राजमाता अहिल्यादेवी होळकर. शीर्षक पुण्यश्लोक माऊली. कर्तृत्वनिष्ठ शूर पराक्रमी रणरागिणी अहिल्या होळकर होत्या देशाभिमानी. दानशूरपणा त्यांचा रयतेने पाहिला, मग त्यांना लोकांनी राजमातेचा दर्जा दिला. गरिबांसाठी सुरू केले अन्नछत्र व पानपोई, त्या काळी आश्रम बांधून केल्या त्यांच्या सोयी. हिशोबातही तरबेज, बुद्धिवादी अन निपुण, राज्यकारभार सांभाळला सर्वांचा मान राखून. बंद केली सतीप्रथा, जीव लेकींचा वाचवला, नमन करते मी अशा शूर पुण्यश्लोक माऊलीला.